भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने सामाजिक समता सप्ताहाची सुरुवात करण्यात आली आहे. या सप्ताहाच्या माध्यमातून सामाजिक समतेची महती समजून बाबासाहेबांच्या विचारांना आपल्या जीवनात लागू करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकलं जात आहे. आजपासून सुरू होणारा हा समता सप्ताह अनेक उपक्रमांचा, शिबिरांचा आणि संविधान जनजागृतीच्या कार्यक्रमांचा समावेश करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने समता सप्ताह आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान साक्षेपक विचारांना आणखी सामर्थ्य देणे आणि समाजातील सामाजिक समतेचा जागरूकता वाढविणे आहे. साप्ताहिक कार्यक्रमाअंतर्गत शहरी व ग्रामीण भागांमध्ये समतादूतांच्या माध्यमातून पथनाट्य व लघुनाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या माध्यमातून संविधानाच्या महत्त्वाची माहिती आणि त्याच्याशी संबंधित आपल्या हक्कांबद्दल जनजागृती केली जात आहे. या प्रकारे समाजात समतेच्या मूल्यांचे महत्त्व मांडले जात आहे. समता सप्ताहाची शिबिरे, सामाजिक समता विषयक चर्चासत्रे तसेच विविध कार्यशाळा या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना संविधानाची खरी आणि गोड शिकवण दिली जात आहे. समता दिंडीने अनेक गावांमध्ये व शहरी भागांमध्ये संविधान जनजागृती करण्यात येत आहे.
समता सप्ताहाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आपल्या जीवनात आणण्याची संधी मिळाली आहे.